दादा, मी चालले.
मेवणे साहेब, येतो आता, लय महिने झाले आम्हाला इथे येऊन. चाल.
नका जाऊ, नका जाऊ ना. ही माझी बहीण आहे आणि हा माझा दाजी आहे. हाई बहीण येते तर येते आणि त्याला संग आणती. आई दाजी येताना 40 किलोचा राहतो, जाताना 60 किलोचा होऊन जातो. यांना काय नुसतं याला प्यायला लागत, तिला खायला लागत. मी लोकांच्या कामाला जातो रोजाना आणि यांच्या पोटावर रोगा.
शिवकन्या, तुझ्या भावाला लय दुःख झालं. आपण चाललो तर आपण इथंच थांब.
दादा, इथेच राहतो आता, जातो.
नको नको, तुम्ही जा. मी कवर मंच करता, मी मा परपंच करीना ना.
शिवकन्या, तुझ्या भावाला करमणारच नाही आता आपण गेल्यावर.
नाही.
कॅन्सल कर तू जायचं.
सासरला आई, बहीण निघाली. अरे निघना.